नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. Parijat cooperative credit society limited नवी मुंबईचा अठ्ठावीसावा स्थापना दिवस विविध उपक्रमाच्या माध्यमातून साजरा. अठ्ठावीस वर्षापूर्वी Parijat cooperative credit society लिमिटेडचे इवलेसे रोपटे लावण्यात आलेले. या रोपट्याचा आता वटवृक्ष झाला असून तीनशे पन्नास कोटी जवळपास कर्ज उपलब्ध करून देण्यात आले आहे असून प्रत्येक ठेवीदार असो, कर्जदार असो किंवा सभासद असो, सर्वांना विश्वासात घेऊनच पतसंस्था पुढे चालली आहे. नवी मुंबईतील नेरूळ येथे भव्य अशी प्रशासकीय इमारत उभी करण्यात आली असून याच इमारतीत अठ्ठावीसावा स्थापना दिवसाच्या निमित्ताने श्री सत्यनारायणची महापूजा आयोजित करण्यात आलेली. पतसंस्थेचे उपाध्यक्ष श्रीवसव कैलास खोपडे यांच्या हस्ते श्री सत्यनारायण पूजा पार पडली. यावेळी पतसंस्थेचे सर्व कर्मचारी उपस्थित होते.
मूर्ती सर्वनिरांजन सुखकार वार्ता विघ्नाचे सर्वे पूर्वी प्रेम कृपादयाचे सर्वांगी सुंदर वदने शोभाचे कंठे झळके माळ मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती दर्शन मात्र मन काम. जय देव जय देव रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा गुरुचे पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
पतसंस्थेच्या वतीने नेरूळ येथील मा मीनाताई ठाकरे रुग्णालयात प्रत्येक रुग्णांना पतसंस्थेचे अध्यक्ष कृष्णा धुमाळ, उपाध्यक्ष कैलास खोपडे, संचालक दीपक टेळे, सौभाग्यवती मंगल कैलास खोपडे, सं <clears throat> Kamalakar Kadam, Rajendra कोंडे, शिवाजी सूळ, विजय मोरे, शिवाजी महाडिक, अनंत प्रभाळे, रसिका शिंदे तसेच पतसंस्थेचे सर्व कर्मचारी यांच्या हस्ते फळ वाटप करण्यात आले. फळ वाटपाचा कार्यक्रम पार पडल्यानंतर रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, नेत्र चिकित्सा शिबिराचे उद्घाटन अध्यक्ष कृष्णा धुमाळ यांच्या हस्ते करण्यात आले.
या तोपर्यंत तिकडे दर्शन घ्या आपलं.
तरी चालेल, ते सांगतील. अच्छा अच्छा
पंचावन्न रक्तदात्यांनी रक्तदान केले, त्यांना संचालक मंडळाच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले, तर साठ नागरिकांनी डोळे तपासणी केली. याप्रसंगी अनेकांनी प्रबोधन दिशाकडे आपल्या भावना व्यक्त केल्या.
बॉल चालूच राहिला, लवकर होणार.
याप्रसंगी अनेकांनी प्रबोधन दिशाकडे आपल्या भावना व्यक्त केल्या.
सन दोन हजार पंचवीस हे आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष आहे. त्याचबरोबर चौदा फेब्रुवारी हा आपल्या पारिजात कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचा अठ्ठावीसावा स्थापना दिन आहे. या निमित्ताने संस्थेने विविध उपक्रम आयोजित केलेले आहेत. या स्थापना दिनाच्या निमित्ताने रक्तदान शिबिर, महाआरोग्य शिबिर, या आरोग्य शिबिरांतर्गत नेत्रचिकित्सा आणि रक्तगट, युरिन तपासणी ही असे विविध उपक्रम आयोजित केलेले आहेत. त्याचप्रमाणे सकाळी माँसाहेब मीनाताई ठाकरे रुग्णालयामध्ये संस्थेने सर्व रुग्णांना फळवाटप केले आहे. संस्था आर्थिक व्यवसायाबरोबरच सामाजिक बांधिलकी जपते आहे आणि त्यानिमित्ताने संस्थेने आज हे विविध उपक्रम ठेवलेले आहेत. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे, अमूल्य व पवित्र कार्य आहे. त्या अनुषंगाने आम्ही सर्वजण या रक्तकार्याच्या महायज्ञामध्ये सामील झालेलो आहोत. हा, माझं नाव संदीप जाधव. मी या संस्थेत मुख्य कार्यकारी अधिकारी या पदावर काम करतो. हजारो लोकांनी या सामाजिक कार्यात उपस्थिती देऊन सक्रिय सहभाग दिलेला आहे. त्याबद्दल सर्वांचे संस्थेच्या वतीने मनस्वी आभार.
हां, पारिजात सहकारी संस्थेचा आज अठ्ठावीसवा वर्धापन दिन आहे. गेल्या अठ्ठावीस वर्षापासून ही संस्था म्हणजे आर्थिकदृष्ट्या जे दुर्बल सभासद आहेत त्यांची उन्नती करण्याचा प्रयत्न करते, त्यांना मदत करण्याचा प्रयत्न करते. संस्था अडीअडचणीच्या काळात सभासदांच्या मदतीला धावून जाते. पण हेच आर्थिक उन्न म्हणजे प्रगत झालेले सभासद आहेत, आज त्याच प- सभासदांना आरोग्यदृष्टीने उन्नत करण्यासाठी संस्थेने आज विशेष उपक्रम राबवला आहे. या ठिकाणी आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. नेत्र तपासणी, शुगर अशा तपासणी मोफत करण्या करण्यात आलेल्या आहेत आणि हा संस्थेचा चांगला उपक्रम आहे. असे उपक्रम करण्यासाठी यापुढे संस्थेला हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी सुजाता अक्षय देशमुख. मी पारिजात पतसंस्थेची स्टाफ आहे. आमच्या संस्थेच्या अठ्ठावीसाव्या वर्धापन दिना दिनानिमित्त आम्ही रक्तदान शिबिर आणि चिक आरोग्य चिकित्सा शिबिर उभारली होती. त्याच्यामध्ये मी पहिल्यांदा रक्तदान केलं, तर ते मला खूप छान वाटलं आणि मी असं म्हणेन की रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे, ते सर्वांनी करावं आणि आमच्या वर्धापन दिनानिमित्त सगळ्यांना शुभेच्छा.
सचिन रणवरे. मी संस्थेमध्ये गेले अठ्ठावीस वर्ष काम सेवा काम करत आहे आणि या अठ्ठावीस वर्षाच्या कालावधीमध्ये पारिजात संस्थेने हा छोटासा वटवृक्ष लावलेला होता, तो आज अठ्ठावीस वर्षे पूर्ण झाल्यात आणि या या वर्षामध्ये अठ्ठावीस वर्षामध्ये बऱ्याचशा सभासदांच्या चांगले उपक्रम राबवून संस्थेने योगदान दिलेलं आहे आणि यापुढे सामाजिक कार्यसुद्धा या ठिकाणी करत असल्यामुळे संस्थेचे सभासदांचा दृढ विश्वास आणि अतिशय चांगल्या प्रकारे मिळत असल्यामुळे संस्थेचे संचालक अध्यक्ष माननीय श्री धुमाळसाहेब आणि त्यांच्याबरोबर असणारे सर्व संचालक मंडळ यांचा मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो, कारण की संस्थेने ह्या वर्षी बी सहकार वर्ष असल्यामुळे आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष दोन हजार पंचवीस हा वर्ष आपण सहकार वर्ष असल्यामुळे अठ्ठावीसव्या स्थापना दिवसानिमित्त हा आज रक्तदान शिबिर आणि आरोग्य मोफत आरोग्य सेवा चेक तपासणी हा कार्यक्रम घेतल्यामुळे मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव प्रवीण शिंदे आणि हा माझा भाऊ आहे धनराज शिंदे. अ, पारिजात संस्था ही दरवर्षीप्रमाणे रक्तदान शिबिर आयोजित करते आणि या हे तर यावर्षी तर स आंतरराष्ट्रीय सहकार वर्ग वर्ष दिवस आहे दोन हजार पंचवीस. तर आम रक्तदान आम्ही जस्ट जस्ट रक्तदान करून आलो आहे, रक्तदान केले आहे मी आणि मला रक्तदान केल्यामुळे फारच मला याचा अभिमान वाटतो आणि मी खरंच पारिजात स संस्थेला अ, अभिनंदन करतो त्यांचे. धन्यवाद. तरी मी त्यांच्या पारिजात संस्थेच्या पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देतो.
माझं नाव गणेश घाग. ह्या ठिकाणी पारिजात पत कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी यांचं या मुख्य कार्यालयामध्ये अठ्ठावीसवा वर्धापन चांगला जोशामध्ये साजरा होत आहे आणि यानिमित्त या ठिकाणी रक्तदान शिबिर तसेच आरोग्य शिबिर, जसं डोळे तपासणी, रक्त तपासणी, वेगवेगळे असे उपक्रम या ठिकाणी चांगले स्तुत्य असे उपक्रमसुद्धा या ठिकाणी ठेवलेले आहेत. आणि ही पारिजात पतपेढी ही नावाजलेली पतपेढी आहे, अनेक पुरस्कार प्राप्त अशी पतपेढी आहे आणि याचे अध्यक्ष कृष्णा धुमाळ, त्याचप्रमाणे खोपडे साहेब आणि इतर सर्व त्यांचे मॅनेजिंग कमिटीचे सदस्य आणि त्याचप्रमाणे इक येथील पारिजात पतपेढीचा जो कर्मचारी वर्ग आहे तो सुद्धा फार आपुलकीने लोकांबरोबर वागतो आणि त्यामुळेच आज ही पतपेढी भरभराटीला गेली आहे. जवळजवळ मला वाटतं साडेतीनशे कोटीच्या पर्यंत त्यांची उलाढाल आता जात आहे. मी या पारिजात पती पडी पतपेढीला आमच्या सर्व नेरूळवासियांतर्फे त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी Pralhad Patil, Parijat cooperative credit society. आज या पारिजात कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचा अठ्ठावीसावा वर्धापन दिन आज त्यांच्या मुख्य कार्यालयामध्ये आनंदमय आणि मा मंगलमय वातावरणामध्ये संपन्न होत आहे. कमी कालावधीमध्ये ग्राहक असतील, हितचिंतक असतील, त्यांचा विश्वास संपादन करून आज मला वाटते तीनशे ते साडेतीनशे कोटीचा त्यांनी टप्पा उलटलेला आहे. एक चांगली चांगलं उद्दिष्ट त्यांनी आज सफल केलेलं आहे आणि सामाजिक बांधिलकी जपत आज या अठ्ठावीसावा स्थापना दिनाच्या निमित्त त्यांनी आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, डोळ्यांची तपासणी असे विविध उपक्रम त्यांनी राबवलेले आहेत. येणाऱ्या भविष्यात आपली अशीच प्रगती होत राहू. मी त्यांना मनापासून या पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी कृष्णा पांडुरंग धुमाळ, अध्यक्ष, Parijat cooperative credit society, Nerul, Navi Mumbai. आज चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस संस्थेचा अठ्ठावीसावा वर्धापन दिन. आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष आणि संस्थेचा वर्धापन दिन, स्थापना दिन यांचं औचित्य साधून आज पारिजात कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीने संस्थेच्या मुख्य कार्यालयात सत्यनारायणाची महापूजा, त्याचबरोबर एक सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी जे संस्था अविरतपणे जे अठ्ठावीस वर्षे गेली काम करते त्याचाच एक भाग म्हणून आज सभासदांसाठी आरोग्य शिबिर, नेत्रचिकित्सा, रक्तदान आणि सकाळीच मीनाताई ठाकरे रुग्णालयात रुग्णांना फळवाटप अशा विविध कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. संस्थेची दिवसेंदिवस जी प्रगती होते ती या सभासदांच्या जीवावरच होते आणि या सभासदांचं काहीतरी देणं लागतो ह्या हिशोबाने सभासदांसाठी आपण आज एक हा जो छोटासा कार्यक्रम आयोजित केला आहे. मी गेले आठवडाभर आमचे सर्व कर्मचारी, संचालक, दैनंदिन ठेव प्रतिनिधी, सर्व सभासदांना विनंती करून आज या कार्यक्रमाला लोकांनी उत्स्फूर्तपणे अतिशय चांगल्या रीतीने प्रतिसाद दिलेला आहे आणि जे नियोजन केलं होतं त्या D Y Patil blood bank तसेच आशीर्वाद डायग्नोस्टिक सेंटर यांचंही मी मनापासून आभार मानतो की त्यांनी अतिशय चांगल्या प्रमा प्रकारे संस्थेला सहकार्य करून आम्हाला या कार्यक्रमाचं नियोजन करण्यासाठी सहकार्य केलं. आज संस्था जवळ जवळपास साडेतीनशे करोड मिक्स व्यवसायाच्या आसपास पोचलेली असून अतिशय चांगल्या पद्धतीने संस्थेचं कामकाज चालू आहे. सर्व ठेवीदार योग्य प्रकारे सहकार्य करतात. त्याचप्रमाणे संस्थेचा महत्त्वाचा घटक कर्जदार यांनीही योग्य प्रकारे आम्हाला सहकार्य करतात. त्यामुळे संस्थेचा हा डोलारा अतिशय चांगल्या पद्धतीने चालू आहे. नुकतंच संस्थेला महाराष्ट्र राज्य कार्यक्षेत्र मिळाले असून भविष्यात संस्था आपल्या शाखा वाढवण्यासाठी आपले प्रयत्न चालू केले आहेत आणि सभासदांना चांगली बातमी मिळेल की पारिजातच्या आणखीन काही शाखा लव नजीकच्या काळात चालू होतील. अगदी सालाबादाप्रमाणे ह्या वर्षीही आम्हाला महाराष्ट्र राज्य फेडरेशनचं तसेच बँको या संस्थेचं दोन्ही संस्थेची पारितोषिके मिळाली मिळाली असून नुकताच त्यांचा कार्यक्रम पार पडले आणि त्या बक्षीस समारंभासाठी संस्थेच्या वतीने काही संचालक मंडळ व अध्यक्ष या नात्याने मी स्वतः हजर होतो. अतिशय कौतुकास्पद काम कामगिरी संस्थेमार्फत सर्व कर्मचारी, वरिष्ठ अधिकारी, माझे संचालक मित्र यांच्या साहाय्याने चालू आहे आणि <clears throat> तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने ही संस्था अशीच घोडदौड करेल अशी मी संस्थेच्या संचालकांच्या आणि कर्मचाऱ्यांच्या वतीने ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.